मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व Sandy N Yadav बैलगाडा शर्यत या चॅनलला सबस्क्राईब करून जी घंटा दिसते ना तिथे क्लिक करा आणि त्यानंतर ऑलवर नक्की क्लिक करा आणि सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ पहा.
मित्रांनो, अ, आपण अ, बैलगाड्यात जर पाहिलं तर एखादा व्यक्ती बैल सांभाळतो म्हणजे घरच्यांपेक्षा तो जवळचा असतो, पण अ, तोच जर अ, मुका प्राणी एक गिफ्ट देत असेल आपल्याला, ती खूप मोठं गिफ्ट असतं. गिफ्ट असतं की त्याच्या वाढदिवसा दिवशी त्यानं पळून अ, आपल्या मालकाला आनंद देणं, ह्याच्यासारखं मोठं गिफ्ट कुठलाच बैल देऊ शकत नाही. तर तेच काम केलंय वासरू आहे मित्रांनो, एक वासरू आहे आणि एका मालकाला आनंद दिला. एक वेगळा पैलू म्हणून मी सांगतोय, वाढदिवसा दिवशी गट पास करून म- त्याच्या मालकाला आनंद देणारा. न- नाव सांगा पहिल्यांदा वासराचं.
लखन.
लखन. कुठलं गाव?
कराड नेरले.
क- कराड नेरलेचं. कुठून घेतलाय लखन?
लखन रेटऱ्यात ना.
रेट रेट रेटनं घेतलाय.
हो.
कितीची खरेदी आहे?
त्याचे तीन लाख, साडेतीन लाख रुपये.
होय, बर.
तीन लाख पन्नास. हो.
आता त्याचा वाढदिवस आणि त्यानंच गट पास करणं आ- आणि आपल्याला आनंद देणं, याच्यासारखा मोठा आनंद नसेल.
हो. ते
काय सांगाल?
नाही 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 आम्हाला त्यानं म्हणजे हेच केलं की आज गिफ्टच दिलं की आज गटार.
सगळ्यात मोठं गिफ्ट.
हो.
बर, कुठं कुठं येणं फायनल घेतलेत? काय गुलाल कुठला?
आदत म आदतमध्ये घेतल्या तिथं काशीगाव, नेरले, कराड, कालावडे, पण घाटावर पण घेतल्या तीन चार.
हम्म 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 बर.
हं.
ड्रायव्हर नेहमी कोण असतात?
हेच की छोटं ड्रायव्हर.
हेच असतात.
होय.
काय सांगाल बैलाविषयी? तुम्ही तर आता भरपूर बैल वासरं चालवता, लखनविषयी काय सांगाल? कसा बैल आहे हा वासरू?
लखन काय मजबूत बांधायचा आहे, दोन्ही खांदे बाहेरून पळतो त्याबद्दल.
बाहेरून पळतो.
दोन्ही खांदे बाहेरून, दोन्ही खांदे बाहेरून,
कुठल्या साईडनं? बर. पण अं, चालवताना कसं लक्षात येतं की हे पळण्याचे वैशिष्ट्य कसं आहे? सुरुवातीपासूनच स्पीड आहे का कसं काय?
खालून सुटल्यापासूनच एकसारखं वरपर्यंत.
होय, बर. पण ज्यावेळेस तुम्ही गाडी चालवता, तुम्ही म्हणता कडनं प पळतो आणि खालण्यापासून स्पीड आहे, पण अं, तुम्ही ह्याच्यावर कुठले कुठले गुलाल घेतलेत?
ह्याच्या गुलाल घेतले म्हणजे माझा गावचा अड्डाच दोनदा, दोन वेळेस माझ्या दोन गावच्या अड्ड्यात दोन वेळेस राहिला, मायणीत बी राहिला.
हम्म हम्म हा हा
पण मुंबईत आम्ही जाऊन शर्यत केली बाहेरून पळून.
हा बर, तुम्ही नेहमी चालवता लखनला. बर बर, आता पुन्हा मी ज्यांचा बैल आहे त्यांच्याकडे नेतो, कारण काय होतं आपण बैल सांभाळत असतो, फायनल घेणं वेगळं, पण त्याच्या वाढदिवसा दिवशी आपल्याला इच्छा असते की आपण काहीतरी करावं. तर काय ठरवलं लखनच्या, काय काय करणार आहे लखनसाठी आता?
लखनसाठी हाय की संध्याकाळी हाय ते आपलं माणसांगतच त्याला पण प्रेम करायचं आपलं, जरा केक बीक कापून जरा, ते बी आपला भाऊच आहे की हो, काय म्हणताय, माणूसच आहे तो बी, आहे का नाही?
हां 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 बर बरोबर, वा वा, हां
तेवढंच काय नाही, त्यांना जिंकलं आमचं मन सगळ्यांचं पोरांचं.
बर, फायनल घेऊ किंवा न घेऊ, गट काढणं हा तर तुमचा.
हो, त्यानं आम्हाला लय मोठं गिफ्ट गिफ्ट दिलं.
वा बर, लखन हा
मला गटा गटापासूनच फायनल होती चालू आज सगळ्या गटातच.
हा म्हणजे एक चांगल्या मैदानात गट काढणं म्हणजे फायनलच आहे.
होय.
पण मला हे जाणायचे, म्हणजे तुम्ही ज्यावेळेस लखन आणला, काय लखन काय आयुष्यात बदल केलाय?
हां, नाही आणल्यापासून तो त्याच्यात काय बदल नाही, तो आतल्या पे
नाही तुमच्या आयुष्यात काय बदल केलाय त्यांना?
काय ना आपलं तेवढंच की मन बिन आपलं जिंकले जरा.
हा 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 म्हणजे कसं आहे, आपण जर वेगळ्या मार्गाला असेल तर बैल गा गाड्याच्या क्षेत्रामुळं, बैलामुळं खूप एक चांगल्या पद्धतीचं वातावरण त्या पूर्ण कुटुंबात होत असतं, हे तर निश्चित केलेलं आहे. पण अजून वैयक्तिक तुमचं आयुष्य बघितलं, आपलं पूर्ण स्वभाव वैशिष्ट्य बघितलं, तर एक बैल आल्यावर काय फरक होतो ते सांगा.
त्यानं काय बदल केला आमच्यात जरा इकडं तिकडं, म्हणजे आम्ही होतो दुसऱ्या क्षेत्रात, त्यानं म्हणजे आम्हाला आपलं चांगल्या ह्याच्यात घेतलं.
हां हां हा बरोबर. म्हणजे आपण वाम मार्गाला म्हणू, मी जो जे तुमचे मित्र किरण आप्पा आहेत, I think जे किरण आप्पा ज्या क्षेत्रात होते त्या क्षेत्रात हे होते, क्षेत्र म्हणण्यापेक्षा ते वाम मार्गातनं परत इकडे येतात आणि एक चांगल्या प्रकारे बैल पॉझिटिव्ह करतो.
किरण हो,
म्हणून हा बैलानं मित्रांनो, ह्या नंदीनं खूप साऱ्या म्हणजे लोकांचे आयुष्य बदलवलं, त्यातच ह्यांचाही समावेश होतो आणि त्यांना गिफ्ट दिलंय सगळ्यात मोठं लखननं. त्यामुळं आज लखन काय म्हणताय, मन जिंकलंय.
मनच जिंकलंय सगळ्यांचं. होय.
वा बर, काय अपेक्षा आहे लखन कुंड? आता वाढदिवस तर आहे त्याचा, पण आपण म्हणतो ना की आपला जरी वाट असला तरी वाढदिवस असला तरी अपेक्षा राहतात, तसं तुम्ही काय कसं बघताय या
ऐक ऐक
काय तो रोज रोज आपल्यासाठी पळतोयच,
रोजच पळतोय.
हम्म
होय,
रोजचा बाकी तीनशे पासष्ट दिवस आपल्यासाठीच आहे.
हम्म
आजचा दिवस त्यांनी त्याच्यासाठी आणि त्याची छोटी मालकी नाही स्वरा, तिचा बी वाढदिवस आहे, दोघांसाठी प्रयत्न केले
हम्म वा,
दोघांचा एकाच दिवशीच वाट.
पाहिजेत.
नाही म्हणजे खूप इंटरेस्टिंग आहे. म्हणजे तुमची मुलगी का
नाही नाही, आमच्या भावाचीच की.
नाही नाही,
भावाची मुलगी?
होय होय,
भावाची मुलगी आणि बैलाचा वाढदिवस एका वेळेस असेल तर म्हणजे आनंद द्विगुणित झाला, दुपटीनं वाढला.
एकाच दिवस.
ते म्हणतात ना मुलगी घराची लक्ष्मी असते, त्याचा एक प्रकार, ती ज्याला मला आले बैल घेतला असं मग असं म्हणलं तरी चालेल.
हा वा, म्हणजे मित्रांनो मुलीच्या जन्मानं लक्ष्मी आली आणि अजून एक लक्ष्मी मुलीच्या जन्मात आली, ती म्हणजे लखन. आणि लखन अशा पद्धतीनं त्यांना यश मिळवत राहो आणि जसं आत्ता गुलालातच त्याला अशा पद्धतीनं आणतात तर त्याच पद्धतीनं त्यानं सदैव गुलालात राहो, जिंकून लोकांची मनं जिंकून. आणि बड्डे तर आहे, त्यामुळं एक चांगलं गिफ्ट दिलेलं आहे. तर लखन पुन्हा एकदा सांगा, ब बैल कुठून कुठला आहे हा?
रेठरे, रेठऱ्यातून घेतलं होतं आम्ही.
हा, पण तुमचं गाव कुठलं?
कराड.
कराड.
हो.
आणि बैलाचं नाव?
लखन झिरो झिरो एक.
लखन झिरो झिरो एक.
हां.
तर अ, मित्रांनो, होता लखन आणि हे टीम होते आणि अशा पद्धतीनं वाढदिवस अ, साजरा तुम्ही बघितला असेल मगाशी वाढदिवस किती जोशात साजरा केला, म्हणून एक अ, वेगळ्या पद्धतीची ही मुलाखत होते. धन्यवाद. हां.